मित्रांनो, आपण जर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती जर फॉर्म भरलेला असेल आणि आपल्याला काही त्याच्यामध्ये चुका जरी आपल्या झालेल्या असेल तर त्याचं एडिटचं ऑप्शनसुद्धा आता सरकारने ॲपमध्ये दिलेलं आहे. तर ते एडिट कसं करायचं आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि आता ते तुम्हाला एडिटचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. तुम्ही एक वेळेसच एडिट करू शकता. आपल्या आता जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि त्याच्यात जर चुका झालेल्या असतील तर तुम्ही इथं सोप्या पद्धतीने तुमच्या फॉर्मच्या ज्या ज्या चुका झालेल्या असेल, आधार आधार कार्डवर नाव चुकीचं टाकलेलं गेलं असेल किंवा तुमच्या पतीचं किंवा जन्मतारीख अशा वेगळ्या ज्याही गोष्टी तुम्ही चुकीच्या टाकलेल्या असेल त्या गोष्टी तुम्ही इथं एडिट करून घेऊ शकता. आणि ही फक्त एकाच वेळेस एडिट होणार आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला एडिट करायचं असेल तर आपण नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ॲपला तुम्ही अपडेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर तुम्ही इथे एडिटसुद्धा करू शकता मित्रांनो. आता तुम्हाला एडिटचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. तर मित्रांनो, याला एडिट कसं करायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर पहिलं तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करून घेतल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करायचं आणि जिथं आपण अर्ज केलेला आहे त्या अर्ज सर्वेक्षणमध्ये जायचं आणि तिथं तुम्ही एडिट करायचं. एडिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची जी पहिली माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. ते दिसल्याच्या नंतर ज्या ज्या गोष्टी आपल्या चुकलेल्या आहेत त्या बरोबर करून घ्यायच्या आहे. आणि हा फॉर्म तुम्हाला एकदाच एडिट केला जाणार आहे, परत याचा फॉर्म तुम्ही एडिट करू शकणार नाही. त्यामुळे एकदाच तुमच्या ज्या काही डिटेल चुकलेल्या असतील त्या बरोबर करून तुम्ही एडिट करून घ्यायचा. घेतल्याच्या नंतर तुम्हाला एक व्हेरिफिकेशन कोड परत विचारण्यात येईल. जो जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही दिलेला होता मोबाईल नंबर, त्याच्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आणि फॉर्म सबमिट करायचा. अशा प्रकारे तुम्हाला आता एडिटचं ऑप्शनसुद्धा इथं दिलेलं आहे. फक्त एडिटचं ऑप्शन आता तुम्हाला एकच वेळेस तुम्ही एडिट करू शकाल. त्यामुळे जे काय डिटेल आपल्या चुकलेलं आहे त्या बरोबर करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा.